राज्यामध्ये सुरू असलेल्या MBBS परीक्षांचा सध्या खेळखंडोबा झालाय. गेल्या सोमवारपासून सुरू असलेल्या परीक्षांमध्ये चारही पेपर फुटलेत आणि त्यामध्ये पेपर वेळेवर बदलण्याची नामुष्की आरोग्य विद्यापीठावर आलेली आहे. तर काही ठिकाणी पुनर्परीक्षा घेण्याची वेळ सुद्धा आलेली आहे. फार्माकोलॉजी आणि पॅथॉलॉजी या दोन्ही प्रश्नपत्रिकांच्या दोन्ही भागांमध्ये हा प्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे परीक्षा वेळेवर सुरू न होता अर्धा ते पाऊण तास उशिरा सुरू झालेली आहे. या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. काय नेमके अपडेट्स मिळत आहेत? परीक्षेमध्ये घोळ झालेला आहे.
खरं आहे, गेल्या आठवड्यात सोमवारपासून MBBS परीक्षा या राज्यामध्ये घेतल्या जात आहेत आणि नाशिकचा Maharashtra आरोग्य विद्यापीठ यांच्या परीक्षा केंद्रामार्फत या सगळ्या परीक्षा घेतल्या जात आहेत. या परीक्षांमध्ये MBBS पहिल्या पेपरपासून पेपर लीक होण्याची परंपरा सुरू झालेली आहे. एकूणच पहिल्यांदा आपण जर बघितलं तर पहिल्यांदा फार्माकोलॉजीचा पेपर हा पहिला लीक झाला, त्यानंतर तो रद्द करण्यात आला आणि तो परीक्षेच्या शेवटी घेण्यात येईल असं जाहीर करण्यात आलं. मात्र दुसऱ्या दिवशी सुद्धा फार्माकोलॉजी टू चा पेपर सुद्धा फुटला आणि त्यामुळे तो पेपर अर्धा तासामध्ये पुन्हा बदलवून परीक्षा घेण्यात आली. त्याच्यानंतर या आठवड्यात सुरू झालेल्या परीक्षांमध्ये जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या ज्या परीक्षा, दोन पे परीक्षा झाल्या, पॅथॉलॉजीचा जो पेपर झाला त्या पेपरमध्ये सुद्धा असाच प्रकार सगळा घडून आला आणि त्यामुळे पेपर बदलवण्यात आले आणि त्यामुळे एकूणच MBBS जे काही विद्यार्थी आहेत ते पूर्णपणे या अभ्यासाच्या तंद्रीमध्ये डिस्टर्ब झालेले आहेत आणि अशा घोळांमुळे त्यांना आपल्या परीक्षांचे निकाल नीट लागतील की नाही याबद्दल सुद्धा आता शंका निर्माण झाली आहे.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.